Hello friends, welcome to my YouTube channel. जसं तुम्हाला माहिती आहे, जी एम सी पुणे रिझल्टची खूप लोक आतुरतेने वाट पाहत आहे. तर आता जी एम सी पुणेची ही अपडेट भेटलेली आहे. तुम्ही पाहू शकता, ह्या आर टी I reply आहे. या हा रिप्लाय आला आहे सहा जानेवारीला. ठीक आहे. यामध्ये एका मुलांना आर टी I टाकला होता, म्हणजे माहितीचा अधिकार, की जी एम सी पुणेचे रिझल्ट केव्हा लागणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, हा रिप्लाय आहे. हा रिप्लाय मी आता तुम्हाला वाचून दाखवणार आहोत. इथे लिहिले आहे की जी एम सी पुण्याच्या ग्रुप डीची तक्रार दाखल केलेली होती. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येत आहे की निकाल हा I B P एसने दिला आहे, पण महानगरपालिकेची निवडणुकीची आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे ते निकाल जाहीर करू शकले नाही आहे. त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर पुढील कारवाई करावी असे निवडणूक आयोगामार्फत कळवण्यात आलेले आहे. म्हणजे जेव्हा आचारसंहिता संपेल किंवा निवडणूक आयोगाकडून क्लीन चिट भेटेल, तेव्हा ते रिझल्ट क्लिअर करेल. म्हणजे पंधरा किंवा सोळा जानेवारीला रिझल्ट जाहीर होऊ शकतो. तर हा ऑफिशियल आर टी आयचे रिप्लाय होता. त्यामुळे आपण होप करू शकतो की पंधरा सोळा तारखेला किंवा सतरा जानेवारीला रिझल्ट लागू शकतो. तर हे ऑफिशियल रिप्लाय आहे, कोणता अंदाजा नाही आहे. तरी होप करूया की सोळा सतरा तारखेला रिझल्ट लागू. Thank you so much.